नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत सावंतवाडी तालुक्यातील इन्सुली गावामध्ये. आपला जो बांदा मुंबई गोवा हायवे आहे, बांदाचा बाजारपेठ आहे, इथून आपल्याला अगदी साधारण तीन ते साडेतीन किलोमीटरवर आहे आणि मुंबई गोवा हायवे अगदी दीड किलोमीटरवर आहे. इन्सुलीमध्ये आपण हे दोन प्लॉट घेऊन आलो आहोत. साधारण आपल्याला सहा आणि सात गुंठ्याचे असे सिंगल ओन आणि क्लिअर टायटल असलेले प्लॉट आहेत. बघायला सुरू करूया. आपण आहोत आता इंटरनल रस्त्यावर आहोत. आपल्याला दिसतंय ते झाड दिसतंय आपल्याला मोठं, तिथे आपला एक पहिला नीस आहे त्याच्या बाजूलाच. आणि तिथून जर पुढे आलं तर आपल्याला दिसेल इथे एक नीस दिसतोय. इथपर्यंत आपला एक पहिला प्लॉट आहे. आणि तसंच खाली पाठी जर बघितलं आपण तर खाली पाठीपर्यंत आपली हद्द आहे. आणि मध्ये जर आपण बघितलं तर गटार ठेवलेलंच आहे, व्यवस्थित बांधलेलं आहे. आणि साईडला जे आपल्याला झाड दिसतंय तिथे आपला दुसरा नीस आहे. पूर्णपणे माती प्लॉट आहे, व्यवस्थित आपल्याला दिसतायत केलेले. तर आतून प्लॉट बघूया. पूर्णपणे आजूबाजूला घरं झालेली आपल्याला दिसतायत. लाईटच्या कनेक्शनसाठी आपल्याला दिसतंय पोल आलेलाच आहे इथे. पाण्यासाठी आपण विहीर किंवा बोरवेल इथे करू शकतो. आसपासच्या घरांमध्ये केलेलीच आहे विहीर आणि बोर. तर आता आपण आतून प्लॉट बघूया. तर आपण प्लॉटमधून एंट्री करून आलो आहोत आतमध्ये. आपल्याला दिसेल ही फ्रंटची बाजू आहे, रोड साईडलाच आपल्या प्लॉटचं फेसिंग आहे आणि पूर्ण आजूबाजूला घरं झालेलीच दिसत आहेत. पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे आपल्या प्लॉटला. नऊ मीटरचे अंतर्गत रस्ते आपल्याला देण्यात आलेले आहेत.
आता आपण इन्सुलीमधले हे दोन प्लॉट बघितलेत, सहा आणि सात गुंठे असे एरिया आहेत. तर तुम्हाला साईट व्हिजिट वेळी एक्झॅक्ट प्लॉट कसे आहेत तेही आपण दाखवू शकतो. शिवाय कागदपत्रांची जर स्थिती म्हणाल तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणालात तर सावंतवाडीचं आपलं रेल्वे स्टेशन आहे, ते अगदी आपल्याला दहा ते बारा किलोमीटरवर उपलब्ध आहे. तसंच जवळचा बाजार म्हणजे आपला बांद्याचा बाजार आहे, तो इथून आपल्याला अगदी तीन ते चार किलोमीटरवर आहे. आणि मुंबई गोवा हायवे आहे तो अगदी आपल्याला दीड किलोमीटरवर इथून मिळून जातो. तर या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलेलं आहे ते साडेतीन लाख प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. साईट व्हिजिट वेळी येऊन आपण बाकीची जी चर्चा आहे ती जागा मालकांशी करू शकता. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला Telegram चॅनल आहे, त्याला जॉईंट होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमची लिंक आहे, त्याच्यावर जॉईंट व्हा. तसंच अन्य आपल्याला जर माहिती हवी असेल तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, त्याच्यावर सर्व माहिती आपल्याला मिळून जाईल. धन्यवाद.